नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन, तर सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी आलो इथेशी मम्मीला घेऊन, मामांची इथेशी आलो मम्मीला घेऊन. आता गाड लावली इथेशी, आता आतमध्ये जात आहोत. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो आता इथेशी आम्ही नाश्ता करायला घेतलेला आहे, बाबांनी आणलेला आहे.
मामाने आणलेला आहे.
प्रथमेश भाई तिकडे बसलेला आहे. केला मित्रांनो आता नाश्ता बिष्टा करून झालेला आहे. तर आता मी चाललो घरा रिटर्न. तर मी आता नंतर येईन. पहिले भाई आपल्या बी बहिणीशी नाही, आपल्या बहिणीशी येतील, राख्या विक्या बनतील तवा येन डबल रिटर्न इकडं. तर आता चला मी तुम्हाला आता घरी गेल्यावरती भेटतो. चला आता आपण जाऊया. काय आता मी इथेशी बाबांची इथेशी नलेलो आहो ना, बाब्याला उजराला बाब्याचा काम फिट केलेला आहे आणि बाब्याला रास मारलेला, उजरालाच गेम फिट केलेली आहे बाब्याची. अरे तुझ्या राखी नाही बनली का?
अजून कोण आला नाही, अजून कोण आला नाही.
हा बुजी गेला
बुजी आता पकेल केस उकलते.
अंग नाही धुवली का अजून मुंडी? केस केलं असं कर ई दात दात. अरे खिडकी दाखर ना तोंडांची बघू. अरे खिडकी बघू ना. खिडकी दिसली आता तुझी. आता व्हिडिओ पोस्ट करून टाकीन बघ.
नाही नाही दिसली.
दिसतंय बघ, ए खिडकी दिसतंय. अरे बस की शेनिया
नको वाटाणे थांब ना, मग जायचा घरात.
तुला आम ना कुठं जायचा? घरा गेला, घरा गेला
हा तू नुसतं म्हण चल दीदीच्या रंग जाऊ.
कुठे? चल चल दीदीच्या रांग चल. आता बुजीच्या रांग चालले आम्ही. कुठे आहे
येऊ बघा गाईज आमचा पप्पा.
बाबांचा बाबू? अरे कुठे ही शेंबरी अजून तयारी नाही केली
नाही केली आम्ही तयारी.
का?
नमस्कार.
नाही तयारी का नाही केली?
अरे आम्ही फाउंडेशन नाही लावला म्हणून आम्ही नाही.
बापासनी फाउंडेशन आणून नाही दिला ना? सांग ना आणून द्यायला.
तू आण जा, जा आण.
मी का आणीन लावाचा तुला? असा कर ई दाकर ना खिडकी. अरे खिडकी दाकर ना.
गाई तर मम्मीची आता तयारी चालू आहे. नाही मला फाउंडेशन गरजच नाही.
अरे दादा हिला फाउंडेशन अरे मारू तुला बघू.
तरी बोलताव तू
बघू ना, अरे फटदा कर ना तुझी. हे बाई अजून अंग बी नसल धवली, म्हणा तर अंग धवलेली बी नाही वाटत. हे अंग तरी धवलेस ना तू उजराला? नक्की ग, नक्की अंग धवलेस ग? चल बाबा, जे मोबाईल जे तुला, चल भाई ऐश कर, चल चल आपण तिकडे. अली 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 अली
ए बाबे द्या नको हिला मोबाईल.
ए मोबाईल देऊ नको हिला.
खिडकी दाखल पहिले तेव्हाच दे.
खिडकी दाखर तावत देव, खिडकी दाखर इकडं, खिडकी दाखर, नीट दाखर, नीट दाखर, दिस ना. ए देव नको, इकडे दे मोबाईल दे.
खिडकी दाखल, खिडकी दाखल.
खिडकी दाखर तावत दे, खिडकी दाखव तुझी, खिडकी दाखव. तर गाईज तुम्ही इथं बघू शकता आता चिल्लर गँग आलेली आहे.
भाषेशी बरं माझ्या या भाषेशी आवऱ्या
आवरेज आणि भाषेशी या बारकाल्या ई नाही, ई उंदरी ना, ई उंदीर.
नमस्कार नमस्कार.
तू दात दाखर, दात दाखर तू लवकर.
नमस्कार.
दादा दादा बरा आहे ना? सगळी कशी तापान भरल्या तुम्ही?
मी तुझं बिलकुल बोलता आमच्या फोनात.
ताऊ बोल आवाज ताई.
काय बात करते?
हाय गाईस, बघू शकता आता यो व्हिडिओ म्हणत आणि
मी बरं माझी भाषेच माझे ब्लॉग बघते सांग ना.
ती आम्हाला घरी देणार तिला घरात.
आम्ही दिसत नाही कारण
तू इकडे हा दात दिसलं, दात दिसलं, दात दिसलं.
आम्ही काय Good bye.
ए बाटला भाई क्या बोलता है तुम, इधर आओ ना. अरे इतना मत शर्माओ ना बाटला भाई. ए मावशी है ना, तू थांब ना, तू आवरी कला लाजत.
ये जाप हाय गाई बोल, हाय गाई. आशा जाप जाप मामाची हाय गाईस बोल, हाय गाईस.
हर्षा पालाला
ये बाहेर नको जाऊ, चिकट झाले.
नको.
क्या
माल लाया ग बोल, माल लाया क्या? आता का सोबत
तू माल लाया, मैं रोकड़ा लाया है, तू माल लाया क्या बोल जल्दी.
ए जतीन ती कुठं ठेवली तुझी?
गाईज आता रिया माना काही विचारते बघा. बोल तू दात घस के आया? ए दात घस के आया क्या तू? दिखाओ दिखाओ जरा दिखाओ. ए दिखाओ दिखाओ. राखी
तू रोकरा लाया
तू दात घस के आया?
रिया.
कहू
मला बोल ना, मला
ए तो बोलतो थांब तुझ्या फासवाडीला
ओय मला
माझी माझी रे कधी राहणार नाही, माझ्या हाताला रे.
आवरो दोरा
त्याच्या हाताला रे.
आता राख्या
आम्ही भाऊ बहीण दोन जीव एक जान.
बाई राखी का भरला?
आम्ही भाऊ बहीण रक्षाबंधन या सणाला, रक्षाबंधन या सणाला.
बेटी बुखार है आपको.
इकडे इकडे भरलं
माझ्या लाडाच्या रे भावा राखी बांधते
फोटो ए फोटो कर रे पप्या पप्या फोटो कर.
थांब ना, तुला गोरा करून दे ना जरा.
हा लवकर लवकर.
हा कर आरती, आरती कर.
दात घसले ना.
चटका दे. हा
हा
चटका दे याच्या उलटी करता आरती.
टिकलीला होता मामाच्या.
थांब तुझ्या लावा आपण.
नको र, पक्की मोठी नको लावू जती.
वर पर
याच्या पक्की मोठी लाव.
हा एक नंबर
बाबा नाकापर्यंत लावली.
थांब, पेरा खावतोय, पेरा खावतोय.
वाचली.
आवरा तोंडात जेलाच नाही तो,
तू नाही कस, तू नाही कस.
तोंडात नाही जेला मामाच्या.
ए जेला का का बदाम काढून तिने घेतला पेऱ्या
अरे तो माझा काजू दे.
ए चोर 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 चोर, काजू चोर, ए काजू चोर.
बदाम काढून घेतला
हे बदाम चोर.
काय
हा
बांधते तुला माझ्या लाडाच्या रे भावा, राखी बांधते तुला.
भैया मेरे
मी लावतच नाही जे.
भैया मैं
बोल बोल गाणी बोल.
मेरे राखी के बंधन को निभाना, आते जाते मारना नहीं.
ए भैया, ए भैया,
आमच्या नाचून दावर.
ए अरे
हे
तू कुठून आली?
मामा मेरे
थांब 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 थांब, तुझ्या टिकली लाव थांब.
ए रित्या नको, रित्या रित्या.
गाणी बोलताना आला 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 आला.
हा
भैया मैं राखी.
ए मना आऊस ना त्याला तवरा का होत.
तो मरतोय ना.
स्पेशल मामा, स्पेशल मामा.
ए टिकली बघा
तुझ्या टिकली
अनाकांची गोली देते ती पाजून बघ ना, मग घरात आला औषध कमी झाला तो.
मला बी दे.
त्यासाठी स्पेशल स्पेशल राखी आणली ना माझ्यासाठी तर
प्यारे
ये बोलते बाबा.
आणायची एक फोटोची राखी.
ए
मेरा प्यारा भाई रितेश म्हात्रे.
रितेश गजनीकांत.
ए दोन दोन बांधून कुठं आणले?
थांब ना, तिला बांधून आहे ना ती. अरे तुम्ही बनली ना, तिला बांधून आहे ना ती.
ए, चल चल उठ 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 उठ.
भेदभाव करते का? भेदभाव करते.
बरोबर बाया दे जा भाषा.
असे ये.
आ
नको गाणी बिनी नको बोलू. टिकली लावेल मोठी.
आरशी मस्त सुरलं होतं बघ. आरशी बोल गाणी.
सगळी गाणी बोलायला बी लागली आणि
आरशाच्या गाणी समज नाही.
राखी के
ए देऊ जा खाशीचं औषध पिजा.
भाई स्पेशल राखी फोटोवाले फोटोवाले.
तापाची गोळी आहे का नाना?
बांध मुखात नको भागू इकडं.
रित्या काही बघायचं नाही.
तू राखी बांधून घे लवकर.
इसमें आधा हिस्सा, आधा हिस्सा इसमें भाई का है हाँ.
आता नाही पूर्ण.
फुसफुस या.
थांब आता इथे लावू अशी करू.
ते काशीचं औषध पे
आता बारीक लावू. थांब थांब थांब, परत खाली या
पाणी पे.
पाणी पी परत खाली, परत खाली ठेव.
आरची थांब. इकडे बघ.
कलर
मुशाफर
नको रे रित्या, अजून जायचं आम्हाला. बघू इकडे बाहेर.
एक
हे मी आणता ना.
है ना.
आज
बागली बसले.
अजून काय यायला इकडे यायला नाही.
ना ना काय इकडं तो
इकडे आला नाही.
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 ना सगळे आकाश बाग
त्याला म्हणजे कवाच बागले गाडी हो. मला वाटतं 12च्या पहिलेच बागले.
गाऱ्याच फिरत होतो.
लागता तो.
बसले ना तिथं.
मग बरोबर जे तवाच नाही आला.
सगळी जत्रा आहेत ना. मी कधी 12 वाजता आले मी. मग जायला
अरे आम्ही ते दुकानात घुसलो तर पाणीच
राजकुमारी
पाणी आला,
लागला.
बहीण तू लाडकी,
पाणी आला बघ
तिथंच राहिलो, दुकानात नाही झालं डायरेक्ट.
राजकुमारी बहीण तू लाडकी, अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी.
कारण बागली बोलतो बाई बागली होती बाहेर, आता बाहेर
अगाग माझे बहिणी
नाही बोलते गेल्या वर्षी.
तुझ्या भावाला बांध ग राखी. अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी. अगाग माझे बहिणी तुझ्या भावाला बांध ग राखी. चिमुकली माझी गोड बहीण, राखी तुझी मी जपून ठेवीन. ताईनात हे जाऊन कधी तुटून मागतोय देवाकडे मागण. कधी भेटणार नाही मला बहीण.
नाही तर आवडायला गेलो असतो.
त्यांना रात टाइम लागेल, ट्रॅफिक झाली असं झाली.
जाऊ दे त्यांच्या इथे रातचे जाऊ.
कोणी रडले?
तर ती फोटोची ग ती मिनी बनवायला दिली ती.
हा द्यावा तुला पटन ग बांधाल का नाही बरं बांधाल का माहिती आमच्या.
मग
हो ना.
गणपती पूजा
पूजा काही बंगला म्हणजे ना वसारा.
याई
नवीन घर
हो, वसारा तिकडं
हा.
इथं त्या खातानी होते.
तुमच्या मामासाच्या तिकडं त्या खाणी होत्या बा त्यांच्या.
हा.
बोलते दीडचा मूर्त पण बाबा म्हणा परवा दिवस बोलत मम्मी लाल जागेच्या राख्या नको आणू. तर बोलू का बोलतो मंगल तर बोललो मी.
तर मित्रांनो, आता मी परत मामांच्या इथेशी नलेलो आहो. रक्षाबंधन म्हणजे आमचं सेलिब्रेशन करून झालेलं. तुम्ही बघू शकता इथेशी राख्या बनलेल्या आहेत. किती पैसे जमा झालं मा?
तिकडे जमा झाले तर वाट बघतात पैसे किती आहेत फोटो.
काय बात करत, रात पैसा जमा झाले वाटते. इकडे शिंजा काही खरा नाही. कोणी किती पैसे जमा केले?
हा, करता करता एक पैसे थांब जरा, थांब.
दादा नमस्कार.
पैसे आणतो, पैसे आण.
अरे बघू, चाललो मी घरा.
थांब ना जरा की बंद.
मित्रांनो, बघू शकता आवरा पैसा जमा झालेला प्रत्येकाला. मम्मीला बी, मम्मीला सध्या कमी झाले जरा, कपडे भेटले ना, कपडे भेटले ना अर्ध, त्याच्यामुळं कमी पैसे झाले. आणि इकडं बघू शकता श्रावणीला वारी भेटले ना वाटतं. रास पैसे मोज लवकर मोज.
किती आहेत? माझं 1800 आहेत, माझं 1800,
दोन दोन 2000.
2000 रुपये, 1800.
माझं 1800.
तुला
या मावशी त्यांना पण घे दाखल.
मी पण दाखवले ना.
पैसे दे मग आता. चल, कुठे कुठे जायचा?
मोल्ला
काय घाट्या याला बरं आता मॉलला म्हणता आम्हाला आमच्या खर्च करावा लागेल.
खर्च कराल ना पैसे? बघा नक्की करायला लागतील. तू देणारच बोलतो म्हणा पैसे कपडे झाला. दे दे, कवा देशील मग? जे
पैसे दे पैसे.
मित्रांनो, आता आम्ही इथं राधाकृष्णाच्या मंदिरावरती आलेलो आहोत. आता आम्हाला आमच्या गावची मंडळी भेटलेली आहे.
जतीनची काल ओळख झाली ना फोन.
आता मंदिरात आतमध्ये जातो आणि दर्शन घेतो आणि मग निघतो. मावशी सणा बी सोडायचं आहे आणि अद्वैत सणा बी आणायचं आहे, तर त्याच्यामुळे फटाफट दर्शन घेऊ आणि जाऊ आम्ही. बघा तिकडे मावशी सणा बी सोडायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही इथं देसाला आलेलो आहो. अद्वैत संचय तर आता चालले त्यांची तर घरान गेल्यावर भेटता आता तुम्हाला. मी गाडी तर लावली, आता मम्मी सगळी पण येतील, मम्मी ना मामा. आता तुम्हाला आतमध्ये जाऊन भेटता. तर चला डायरेक्ट आता आपण बाब्याच्या रांग भेटू. तर गाईज, आता आम्ही बाब्याला घेऊन निघलेलो आहे. बाब्या, आता आपण कुठे जायचं?
गाई मामाच्या.
मामाच्या. बोल गाईज, आता आम्ही घरा जायला निघलो.
गाई. आम्ही गाला गाया निघलो.
आता सांग, आता आम्ही भूम जाव. इकडे इकडे बघ, आता आम्ही भूम जाव.
मावशीले.
इकडे बघ ना, बोल आता आम्ही भूम जाव.
कामी एले.
हा कोणाले
कामी एले.
बघ, कॅडबरी टाकली. उचल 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 कॅडबरी. ये वा कामिनी मावशीनं मम्मी बी आले. तर आता आम्ही घरा जाऊ रिटर्न. खोल बाबे दरवाजा.
कॉल लसनी. तर गाईज तुम्ही इकडे आमच्या बाब्याचा toys collection, toys car collection बघू शकता. ह्यो आमचा बाब्या त्यांनी हा गाडीच्या घालती जेली, जिन्याच्या घालती,
अजून काय पण गाडीच्या खालती गेली. या गाडीच्या सॉरी याच्या खालती सप्प्यांच्या खालती.
सोप्याच्या घालती जेलीला ना अर्ध्या बाब्याच्या गाडी. एक सोन्याची बी गाडी आहे, ती गाडी कुठे गायब केली का माहित.
एक कॅमेरा बाब्याचा.
यो गोप्रो आमच्या बाब्याचा, ए गोप्रो बघर बोल, हाय गाईज कर ना, हाय गाईज, फोटो कर, फोटो कर, फोटो कर. हा नाही इकडे चायनीज पार्टी जोरावर चालू आहे. सगळ्या बहिणीशी पैसे करलेलं ते कसं रक्षाबंधन त्यांना पैसे भेटलेलं ना लुटून, तर त्यांनी ते आता चायनीज पार्टी करायला घेतलेली आहे. बाब्या तुझा का म्हणणं, तुझा का म्हणणं, जा बाहेर. हे बघा सगळं चायनीज करायला घेतलेलं आहे आणि तशी. तर आता मी तुम्हाला खाऊन झाल्या भेटताव.
बहिणीच किती घाई हो, थैली जातांच्या घरी नाही.
ए बा थांब थांब जरा एक मिनिट दिद्या.
अरे सोर ती ताईली, अरे सोर
डेंजर आहे जरा.
बाबे बहिणीच गाई होय तुझी.
चॉकलेट दिले आता काढ फोटो. शिवण्याला दे, दीदीला दे, धर दे ना. पप्पी दे आता तिच्या, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
पाया पर, पाया पर, पाया. रित्या बोलतो.
घे तू टाक ना.
यो तोंडाला ना माझी.
जालिम भगत,
हे बघ उंगलोली बघ किती
<laughs> हे जालिम भगत चिंदी एक्सपेरिमेंट त्यांचं.
एक कॅन्सल कर.
सॅनिटायझर टाकले ना, सॅनिटायझर टाकले ना.
हा
अजून एक बाटली असेल तर अंदा गावसून. मागच का
लोका बोलता ना आम्हाला करणी करता बोलतो नारळ बोरल्यावर.
अरे टाकले का सॅनिटायझर?
साधा कामच नाही तो बघ कसा निघतो.
नाही ना, पाणी आहे पाणी.
शाक्ती शाक्ती
अरे आवरा मंत्र माझ्यावर म्हणजे माझ्यावर नाही, रित्याच्या जवळ रित्याने शिकवले ना.
शाक्ती.
मम्मी टाकी तर तो पाणी टाकी तर
आम्ही कोणला पण एका फटक्यान, आम्ही कोणला बी एका फटक्यानेच जुलाब लावता.
पाणी येतो पाणी, त्याच्यासाठी अर्धा तास मंत्र बोलायला लागतं.
एका फटक्यानेच जुलाब लावता नाही गे.
रित्या बोल मंत्र, रित्या मंत्र बोल, जुरुकसा बोल असा.
मंत्र कोणला बी सांगून आणणार नाही जे. तुझे ना ते पेटो.
त्या बातची सबूत मी हवे मला.
ऐकला कसा पाण्यावर आग पेटवतो, पाण्यावर पाणी आहे बघ ना, समजू नाही का?
सॅनिटायझर
सॅनिटायझर आहे हो.
मग काय
कुठं सॅनिटायझर दाखव.
सॅनिटायझरची बाटली तरी कुठे?
खरा बोल
बघ ना पाण्यावर तो पाणी खप पण ना मंत्र बोलले बघ कसा.
द्या पाणी.
बघ.
अरे मी
आता बघ तरी पण पेटल बघ.
तरी बी पॅटर्न बघ, तरी बी पॅटर्न बघ.
दुसऱ्या ठिकाणी टाकायला लागला,
पाणी टाकले ना आता त्यांनी,
बाजूला टाकणार तिथं पेट्रोल नाही ना.
तो मंत्र अर्धा तास लागतो बोलायला.
बस
हे बघ
हो.
तिकडे फ्लॅटच नाही बघ.
कुठं नाही पेट.
कुठं पॅटर्न आहे सध्या इकडे पॅटर्न बघ बघ. हा असं पाणी तसा नाही चालत मंत्र खराब होतो तो.
ये शांताबाई.
आता
त्या आईला लागाला पायाला चिटकाचा.
यो मंत्र आमच्या रित्यालाच येतं गाईस बोलता. जर तुम्हाला कोणचं काही करायचं असला ना, आमच्या रित्याला कॉन्ट्रॅक्ट द्या. रितेश म्हात्रे इंस्टाग्रामच्या अकाउंटचं नाव नंबर
नाही रे, काही बी नको सांगू.
33 33 काहीतरी 3335 असा नंबर आहे याच्या अकाउंटचा.
बघा आगीन पाय घालतो का?
रितेश म्हात्रे. बघा आगीन पाय घालत तरी काही नाही होत त्याला. बघा आवरी पावर आहे जालींचा बघत आहे.
आवरे पावर याने बोलून मला लगेच जुलाबलं.
जा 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 बघला, कोणच्या करणी करायची असली ना आमच्या रितेश म्हात्रेला सांगा. हे बघा तोंड दाखव भाईचा.
मी पोट तुमचं काय म्हणणं आहे रितेश जालिम भक्त?
आमचा म्हणणं म्हणजे रितेश म्हात्रे आमचा कुठून शिकले
ए आपला तो यान जरा मी सॅनिटायझरची बाटली आण.
सॅनिटायझरची ना गाईच. आमचा रितेश भाई खाली आता एक मंत्र
नागा
आता थांब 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 दुर्ग बंक.
ए मी
आता बघा आग विजलेली आहे. तुम दाखव रे भाई आग पहिले आग ना थांब. माझ्या हातात काही नाही, माझ्या हातात काय. अरे ती दाखवली काय आला यार, ती ही कट करा का आता दाखव.
दे तिकडे माझ्याकडे दे, ती माझी दे ना इकडे.
जे पुरं बोल, पुरं बोल.
बघा आता माझ्या हातात काही नाही, एक किसन पण काहीच नाही दिसत
काही नाही, काही नाही, काहीच नाही.
तू बघ, तू असा करा का पातू पातू,
नाही माझी बॉडी.
हा
तू असा करला की मी इकडून कांदा पेट्रोल लावून टाकता.
तू असा कर, तू असा कर, बाबाची शिवदे ना अशी.
अरे पुरं घे ना, पटकन करा ना.
हा तर आम्ही कोंडेश्वरला गेलतो ना, तेव्हा यांनी आमच्या मंत्र फुकलेला तो बोलतो आशीर्वाद भेटणार ना देवाचा. आम्हाला रास भारी भेटला, कारण की ह्यो पुचका भगत आहे. यो शिकले आता त्या भक्ताचं नाव घेतले तो भक्त वापस जाणारी बोलती
बघ पेटला, बघ कसा काम.
समजा तुम्ही बघा कशी जादू आहे बघा, पाय ठेवतो डायरेक्ट. आवरा भारी म्हणजे भगत आहे यो ना.
जालिम भक्तांच्या वरचा भगत आहे.
इंग्लंडच्या मांगोली.
वेस्ट इंडिजच्या मांगोळी बघत आम्ही ना. याचं पाय आहेत ना अलग अलग देशांत
आगोरी बाया नागा तू बाबा.
ओम नमो आदेश.
बघा. नाही कर बघा काय, थांब थांब ना, काही नाही तो क्रॉप बघा आवरा भारी तोंड ना.
अरे ते
एक चापट मारली तरी काय नाही हो त्याला, चापट मारली तरी काय नाही हो.
तेवढ्या जोरात सापडलं. 2 दिवस शाळेत गेला तर गाल वाटते या केले.
तर बघा आता खाली दोनच दिवस कॉलेज, 4 महिना जास्त सुट्ट्या भेटलेल्या शाळेच्या, दहावी झालेली. काल दोनच दिवस कॉलेजला भगत बी लागले का. शिकतो तो,
हे काय बी नको राहू.
शिकत काय तो शिकत.
तू जायची जाऊ कॅन्टीन मध्ये कोण होता ती?